नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मारुतीने चक्क पारूला आता विष देऊन मारलेलं आहे. तर नेमकं काय घडतं आणि कशामुळे मारलं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मारुतीला आता आदित्य आणि पारू ह्या दोघांच्या देखील प्रेमाबद्दल समजलेलं असतं. त्याच्यामुळे मारुती म्हणतो की आपण आपल्या मालकासोबत असं नाही करायला पाहिजे, त्याच्यामुळे माझ्याकडून खूप मोठा गुन्हा होणार आहे, परंतु आता मला हे करावंच लागेल. त्यासाठी मारुती चक्क खिरीमध्ये विष मिसळून पारूला पाजत असतो आणि ती खीर देखील चारत असतो. त्यावेळेस मात्र पारू आनंदाने ती खीर खाते आणि म्हणते देखील की ही माझी कदाचित तुमच्यासोबतची शेवटची भेट असेल, कारण की पारूला देखील माहीत असतं की तिने एवढा मोठा गुन्हा केलेला नसतो तरी देखील तिला ही शिक्षा दिलेली असते. कारण की पारूला अगोदरच गुरुजींनी सांगितलेलं असतं की तुझ्या खूप जवळच्या माणसाकडूनच तुझा घात होणार आहे. पण त्यावेळेस पारूला ते समजलेलं नसतं, परंतु ज्यावेळेस मात्र पारू खीर खाते त्यावेळेस मात्र पारूला हे सगळं काही कळतं. तर इकडे आदित्यला वाटत असतं की मात्र पारू आणि माझं लग्न कसं होईल, त्यासाठी मला काय करावे लागेल. पण ज्यावेळेस मात्र गणी हा आदित्यपाशी पळत जातो आणि सांगतो की तुम्हाला आणि पारूला दोघांना देखील एकत्र पाहिल्यामुळे बाबांना सगळं काही ते समजलेलं आहे आणि बाबांनी पारूला संपवलेलं आहे. त्यावेळेस मात्र आदित्यच्या पायाखालची जमीनच सरकते. आदित्यला कळत नाही की आता काय करावं. त्याच्यामुळे आदित्य ठरवतो की काही जरी झालं तरी पारूचा जीव वाचलाच पाहिजे. तर इकडे आता पारूच्या तोंडातून चक्क विष बाहेर निघत असतं, कारण की तिच्या तोंडाला पूर्णपणे फेस आलेला असतो. हे सगळं पाहून मारुती मोठमोठ्याने रडत असतो, कारण की मारुतीला माहीत असतं की हे सगळं त्याने स्वतःनेच केलेलं आहे, कारण की स्वतःच्या मुलीचा जीव स्वतःच्याच हाताने घेतलेला आहे. पण हे सगळं पाहत असताना मात्र सगळ्यांनाच धक्का बसण्यासारखी गोष्ट आहे, कारण की स्वतःचा बापच स्वतःच्या मुलीला कसा संपवू शकतो ही खूप मोठे विचार करण्याची गोष्ट आहे. आणि हे सगळं काय असं दाखवल्यामुळे प्रेक्षक वर्गाने देखील खूप मोठी नाराजी व्यक्त केलेली आहे, कारण की हे दाखवून काय सिद्ध करायचं आहे, कारण की स्वतःचा बापच जर स्वतःच्या मुलीला संपवत असेल असं जर दाखवलं तर समाजामध्ये याचा काय इफेक्ट पडेल हे सगळं तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल. तर इकडे आता आदित्य हा पारूला वाचवण्यासाठी वाटेल ते प्रयत्न करायला तयार असतो, कारण की ज्यावेळेस सगळ्यांना कळतं की पारूचा जीव आता जाणार आहे त्यावेळेस मात्र सगळेजण शॉकमध्ये असतात आणि मारुतीने असं का केलं हे तर सगळ्यात मोठा प्रश्न असतो. परंतु मारुतीने असं का केलं हे फक्त आणि फक्त पारूला माहीत असतं, कारण की मारुतीला वाटत असतं की आपल्या मालकासोबत चुकीचं नको घडायला आणि माझ्या मुलीवरती चुकीचे संस्कार लागलेले आहेत असं काही देखील वाटायला नको, त्याच्यामुळे मारुतीने हे सगळं काही केलेलं असतं. पण तुम्हाला काय वाटते, आदित्य हा पारूला वाचवू शकेल का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.